फायनली आपली गाडी बाहेर येत आहे. बेटा आमच्या निलेश रायडर, निलेश कदम रायडर यांचा बेटा आपण आलो आहोत. आणि ह्यांचं सगळं एक मस्त बाईक आहे आणि सगळं तुम्हाला ॲक्सेसरीज दिसतील. हे हे काय ते काय आलं ते समोर?
काय फ्लोमध्ये होतो आणि एक टेम्पोवाला फ्लो झाला आणि बाजूला कारवाला होता.
हां
मी राईट साईडला येते गाडी, तर तो समोरच असा स्टॉप झाला आणि मग ते पुढ असं हलके ते आतमध्ये गेली गाडी आणि नंतर मग त्याने पुढे नेली ना, मग त्यामध्ये अडकलं ते.
हां आईला हिशोब आता खर्च आहे ऑफिस आहे बडा.
हा, हे चेंज करायचं आहे मला, मी इथे बघणार आहे.
हे कितीपर्यंत मिळतं आहे आपल्याला?
हे मला कुर्ल्यावरून काहीतरी साडेतीनशेला भेटलेलं.
हां
हां, बघू इथे भेटलं तर इथून घेईन मग. हां,
तर निलेश कदम, तुम्ही यांच्या साईटवर जा, यांच्या चॅनलवरती जाऊन यांचे व्हिडिओ बघा, सुपर. आणि drone shot एक नंबर असतात त्यात आपल्या गाडीसाठी.
thank you thank you thank you.
ह्याला आपण काय बोलतो, topbox.
Top box top box
तर आपण हा टॉप बॉक्स बघतोय, तर तो जास्त आयडिया ह्याला याच्यावर, म्हणून मी ह्याला घेऊन आलो आहे. तर आपण आता इथे चाललो, अंधेरीला आलो. इथे बाहेर वेगा म्हणून आहे, समोर आहे एस एम हेल्मेट, त्यांच्याकडे आहे दिसतोय बद्दल,
याच्यामध्ये ना दोन प्रकारचे असतात, एक तर आहे फिक्सवाला आणि एक आहे आपण त्याला डिटॅचेबल म्हणजे डिटॅच करू शकतो, जाताना घेऊन जाऊ शकतो घरी, असं वाला आहे.
म्हणजे काढून ठेवू शकतो.
तर बघू आता इथे काय काय ऑप्शन आहेत.
आपली बघा इथे आपली मधुराणी इथे आहे. अरे ब्रो या <laughs> तर इथे मेकॅनिक आहे आपले दादा, आणि आपण आता ह्या शॉपमध्ये चाललो आतमध्ये. इथे बस बाईक बाईक हॉटेल.
त्या साईडला आहे आणि काय बेस्ट कम्फर्टसाठी आहे, जिथे तुम्हाला पूर्ण पॅडिंग आणि सगळं फिट असेल, कारण की इन केस कधी काय झालं, ॲक्सिडेंट झाला तर मग हेल्मेट निघायला नाही पाहिजे.
तुला कुठलं वाटतं ह्याच्यातलं हेल्मेट कुठलं चांगलं वाटतं? असं फुल आहे. हां हां हां
हेल्मेटच्या पॅडिंगमुळे आपण आतमध्ये सेफ राहतो, ते बाहेरचं इम्पॅक्ट असो.
अच्छा, म्हणजे फुल पॅडिंगवाले हेल्मेट सगळ्यांनी घातले पाहिजे रायडर लोकांनी.
हां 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 म्हणजे इम्पॅक्ट इम्पॅक्ट आहे ना खूप कमी होतो मग ॲक्सिडेंटच्या वेळी.
ओके. इथे ना आपण ग्लोव्ज आपण जो घेतलेला माझा तो ग्लोव्ज मी ह्या दुकानातून घेतलेला आहे. आणि त्याचा बाकी लाईट पण घेणार आहेत मागे लावायला छोट्या छोट्या, त्या बॉक्सवरती आपण घेऊ. आता टॉप ऑफ बॉक्स कसा मिळतो ते बघूया आपण.
काय पॅडिंग याच्या आतमधली आहे ही, ती प्लास्टिकची प्ला प्लानिंग नाही, म्हणजे असं ना स्पंजवाली तशी नाही.
काढ बाहेर त्याला. हां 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 जी स्पंज असतो ना बॅकला.
हां, बॅकला स्पंज असतो.
तर मित्रांनो आम्ही ऑनलाईन पाहिले त्याच्या जास्त प्राईस, त्यांनी इथे आहे साडेतीनपर्यंत. हा मी त्याला विचारत आहे, तर मला थोडा डाऊट वाटला म्हणून म्हणजे आपण निलेशला घेऊया, जाणकार व्यक्ती आपल्यावर आहे, मग त्याला घेऊनच आपण इथे आलो आहोत. हेल्मेट पण दिसतंय आपल्याला आणि जॅकेट, एक जॅकेट पण आपण नंतर घेणार आहोत, पण निलेशच्या ओळखीने, कारण त्याला भरपूर जागी माहिती आहे जॅकेट कुठे मिळतात.
हां, topbox आहेत का? कोणते वाले ते, ॲल्युमिनियमवाले की नॉर्मल प्लास्टिकवाले?
तर आपण तिकडे जाऊन जॅकेट पण घेणार आहोत. मला जॅकेट घ्यायचं आहे एक.
इसीलिए ना एक हेलमेट बैठ जाता है नॉर्मली स्टड या पे ये वाला ये फोर्टी टू है.
किती
कितना संतोष भाई? थर्टी टू है एम आर पी बता रहा हूँ. कितना? तीन हजार. हाँ, ब्रेक लाइट है.
म्हणजे हे वेगळं काढू शकतो आपण, म्हणजे इथे स्पंज पाहिजे तर स्पंज लावू शकतो, जो मागे बसणार आहे त्याला टेकून बसण्यासाठी.
रिमूवल करने के लिए ना तुमको एक ये नट है, वो नट खोल के, वो सेफ्टी नट है कि हिले नहीं, अगर ये लॉक खराब हो जाए तो निकले नहीं, उसके लिए ये नट निकाल दिया. फिर इधर एक लॉक बटन रहता है, वो ये खोलने के बाद ही वो खुलेगा.
हम्म.
उसको प्रेस करने के बाद है ना प्लेट नीचे आ जाएगा, तो हल्का आगे.
दोनों दोनों खोलना पड़ेगा, वो भी खोलना पड़ेगा और ये भी खोलना.
हाँ हाँ दोनों दोनों दोनों.
पर ये तो गाड़ी को फिट होगा ना, ये ये प्लेट?
हाँ, ये तुम्हारा ये तुम्हारा है ना टॉप
ये गाड़ी को, ये गाड़ी
हाँ हाँ
रैक को फिटिंग होएगा और ये डब्बा है ना उसके ऊपर बैठेगा. फिर डब्बा तुमको जब चाहिए तुम निकाल सकते हो और लगा भी सकते हो, कैरी कर सकते हो.
अच्छा. हम्म
मतलब तुम अगर लॉन्ग राइड पे जाते हो, समझो कि होटल में सेफ पार्किंग नहीं है, तो तुमको तुम्हारे रूम में लेके जाने का तो रिमूवेबल ऑप्शन है.
हम्म हम्म. ओके. आपण आता फक्त हा रॅक घेतो इथे आणि बाकीचं फिटिंगचं आहे मेकॅनिझम ते आपण इकडे इंजिनियर आहेत त्यांच्याकडे जाणार आहोत. तर निलेश तिकडे घेऊन जातो आणि इकडनं आता हा आपण बॉक्स घेतो फक्त जे डी आर बॉक्स. तर मित्रांनो आपण आता आलो आहोत मरोळ नाका, जे टेक्नो मरोळ नाका मेट्रो स्टेशन आहे त्याच्या बाजूला पेट्रोल आहे, पेट्रोल पंपच्या बाजूला गल्ली आहे आणि या गल्लीतच आतमध्ये आलं की एक पहिला लेफ्ट घ्यायचा आहे. तर इथे असा मागे दिसतं तुम्हाला इंडस्ट्री एरिया वगैरे असा आहे आणि इथे ते इंजिनियर आहेत, तर आपण त्यांना भेटतो. आणि आपली ही गाडी आहे आता आपला टॉप ऑफ बॉक्स याच्यावर ठेवलेला आहे. आता हे आपण इथे फिट करणार आहोत इथे आणि बरोबर घ्यायचं हे कलर बिलर सगळं करून मिळालं तर मस्त आहे, कारण हे जरा पावसात ना भिजून गाडी भरपूर खराब झाली आहे बघा, ते पूर्णपणे खराब झालं आहे. हे सगळं कलर करून घे मिळालं तर बरं आहे. तर इथे आपलं हे आहेत, आता ही निलेशची गाडी आहे, तर निलेशचं दिसतंय टॉप ऑफ रॅक्स वगैरे हे सगळं इथेच बनवून घेतलेलं आहे. हे निलेशच्या बाईकचं टॉप आहे, म्हणजे हे पहिलं सपोर्ट लावून मस्त मजबूत केलेलं आहे, कारण हे नंतर शेकून ना थोडंसं लूज होतं वगैरे. हंटर आहे इथे आणि रॉयल एनफिल्ड, तर त्याला इथे पण काम केलं आहे आणि हे मजबूत काम केलं आहे एक नंबर. हे सगळं काम असं इथेच केलेलं आहे. त्या इंजिनियर आहेत त्यांना भेटतो आपण. आणि हे बघा हे असं मस्त हे जिथे तुम्हाला नंतर साईड हितेश ऑलवेज हॅपी म्हणून आहेत त्यांची गाडी आहे. This is the Pawaskar welding work, म्हणजे हे पावसकर इंजिनियर त्यांच्या इथे आलो. बघितली आमची गाडी?
हाँ, हो जाएगा, एम एस पे बन जाएगा.
अच्छा, तो मटेरियल क्या? अच्छा, आप क्या बोल रहे हो?
M S M S one point six M M का पाइप. एक्चुअली कैसे है उसमें ना वो जो ब्रैकेट जो अभी आपका सिक्स जी नहीं है ना, अभी जो जाए ना उसमें जो ओरिजिनल फिटिंग ना अंदर से दी हुई है.
हम्म, हाँ, अच्छा,
हम लोग एक्स्ट्रा फिटिंग जाएगा तो उतना पॉइंट मजबूत मिलता नहीं कि रैक का वेट ले ले.
हम्म हम्म हम्म.
तो हम लोग कैसा एल्यूमिनियम के जो मेन जो एल्यूमिनियम का पीछे का बैक वो रहता है उस पर ही फिटिंग करते हैं एल्यूमिनियम की वेल्डिंग करके हम लोग.
आपको मानो आपका काम देख के मैं बोला भारी है, तो बना दो ऐसे कुछ अच्छा, आप भी अच्छा आइडिया देके ये कर दो.
तो कल जो बनाया ना एल्यूमिनियम पे बेस्ट बना कि ओरिजिनल ही रह गया उसको ऐड किया तो वो अलग चीज़ है.
हाँ हाँ, अच्छा, नहीं मुझे वो अपना वो गार्ड नहीं निकालना है साइड का जो.
तो फिर आपको एल्यूमिनियम पे जाना पड़ेगा,
ओके, और दूसरा गार्ड का कलर भी कुछ हो सकता है उसके साथ?
वो पूरा ब्लैक हो जाएगा ना.
हो जाएगा ना?
हाँ.
ओके. हितेश ऑलवेज हॅपी, तर हे आहेत साहेब.
हाय.
<laughs> फॉलो करा, लाईक करा आणि यांना यांचं चॅनल पण बघत राहा.
हो
तर <laughs> मस्त.
और तो भी यूट्यूबर है,
तुम्ही यूट्यूबवर आहात का असं?
हो, माझा पण एक चॅनल आहे वंडर रितेश.
इधर है ना, इधर है ना,
अच्छा,
हो, मी पण आता आता नवीनच चालू केलं आहे.
ओके ओके.
इधर है ना इसका.
तर मित्रांनो यांचं चॅनल पण बघू, फॉलो तुम्ही करीन तुला.
तुम तो लाइक मत करो, फॉलो मत करो, मगर काम करने आओ बस.
<laughs> काम करण्यावर राईट. <laughs> तर मित्रांनो खरं मस्त आहे. जर तुम्हाला मग असं बाईकवरती काही काम करायचं असेल स्वतःच्या, असं काही म्हणजे नवीन असेल ॲड करायचे असेल तर तुम्ही नक्की या इकडे. तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे म्हणजे कामाचा?
हा, माझा एक्सपिरियन्स तर मी आता महाबळेश्वरला जाऊन आलो.
हां,
जास्तीत जास्त याच्यामध्ये दहा ते पंधरा किलो सामान असेल, पण एक सुद्धा एवढंसं सुद्धा हल्लं नाही आहे.
बापरे.
एवढं मस्त काम केलं यांनी.
Yes
आणि भाई रायडर्स पण आपले खूप मेहनती आहेत, तर त्यांना पण लाईक, शेअर आणि फॉलो करा.
yes thank you thank you thank you. धन्यवाद धन्यवाद.
आणि
ऐका मित्रांनो, ऐका यांचा. हे बघा, पूर्ण मजबूत आहे एकदम.
एक्चुअली कैसा मालूम, जब तू राइट पे जाएगा ना तो ही गंदा लगाना,
आणि ही फिटिंग बघायची फ्लॅगची. हा पूर्ण वेगळा पार्ट आहे आणि
हाँ हाँ,
नहीं तो निकाल के रखना.
हे पण वेगळं करू शकतो. हे जर नट लूज केले, हे लूज केले की ही पाईप
ऐसा नहीं, अभी घर पे जाके निकाल के रखेंगे.
और पनवेल के बाद तो रास्ते अच्छे तेरे को पता है,
वेगळा होऊन जाणार.
हाँ
टक टुक टक टुक है नहीं.
तो हितेश भाई अभी निकल रहा आप.
हाँ भाई, निकल रहा हूँ भाई.
चलो thank you, और मिलेंगे, मिलते रहेंगे.
भाई राइडर्स की बहुत मेहनत होती है भाई ब्लॉगिंग में ये वगैरह, तो भाई भाई को शेयर करना, लाइक करना, कमेंट भी करना, और ये भी बताते रहना कि क्या गलती हो रही है कहीं नहीं, और ये भी बताते रहना कि भाई कहाँ जाना है, तुमको क्या देखना है वगैरह सब.
<laughs>
अपना भाई किधर भी घूमेगा, राइडर्स लोग किधर भी घूमते हैं भाई.
तुम्ही सांगत जा, आम्ही फिरत राहू.
हाँ. <laughs>
<laughs> मस्त काम झालं. ते तुटलेलं होतं ते समोरचं, आणि आता त्यांनी मस्त कट करून व्यवस्थित करून घेतलं, म्हणजे नवीन लावायची गरजच नाही. काय भाई, बरोबर ना? <laughs> हे बघा विंडशील्डचं कटिंग बघा भारी झालेलं आहे आणि मस्त समोर आता शेप दिलेला आहे आणि परफेक्ट त्यांनी कटिंग करून मस्त फिनिशिंग पण केलेली आहे. एक नंबर काम झालेलं आहे.
एक नंबर काम झालेलं है, मस्त है.
पैसा बच गया रे.
डिजाइन छोड़ के बाकी सब अच्छा काम हुआ है. डिजाइन तो अपना वो अपने लड़के कौवे का है,
हाँ हो हो, ये डिझाईन होते रहते है, नॅचरल आहे सगळे.
नेचुरल है.
हां चला, काम झालेलं आहे. आता आपली गाडी आतमध्ये घेतलेली आहे, दाखवतो तुम्हाला. आपली आप गाडी आतमध्ये झालेली आहे. हां, आता किती वेळ जाईल माहिती नाही. हां बघा, आता आपलं गाडीचं काम चालू झालेलं आहे. आता फर्मा बनवला मित्रांनो इथे तारेचा, आणि हे आता हे ऑलरेडी हे बनवून झालं आहे, गरम आहे आणि आता वेल्डिंग केलेलं आहे. चला हे फिक्स झालं आपलं इथे. भाई आपली गाडी कधी होते असं म्हणजे आलं डोळ्यासमोर उभी राहते. कभी होगा, दो दिन जाएगा.
होगा, दो दिन जाएगा.
तर मित्रांनो गाडी इथे सोडून नाही यायचे आपल्याला, ते मेजर घेऊन फर्मा घेतील.
हे मेजरमेंट, हां, ॲक्च्युली मेजरमेंटलाच वेळ लागतो.
हां
मेजरमेंट घेतल्यानंतर मग ना, मेजरमेंटला नाही, मेजरमेंट गेल्या घेतल्यानंतर ते डिझाईन जे बनेल त्याच्यानंतर पावडर कोटिंग याला थोडा वेळ लागेल. पावडर कोटिंगला सुकायला एक दिवस जातोच.
हां, एक दिवस जातोच. हे पण असतं मग पावडर कोटिंग करून घेतो परत एकदा स्टँडला.
तर हा मित्रांनो फर्मा दिसतोय आणि हा फर्माप्रमाणे आता तिकडे मोल्ड तिथला म्हणजे त्या पाईपला शेप दिला जातोय बघा,
एक दिन तो कहता रात को ढाई बजे आया हूँ.
मस्त.
Don't wanna sleep in, cause I got something to prove. I gotta take what I hate and finally make a move. I think of you and all the shit you don't do. Well, I'ma make hella sure that I don't become you. I have no regrets, yeah, I'll tie up my chest. I'll never forget what it's like to be in debt. Been stabbed in the back bed, I'll show you what happens. Pass me the mic and I'll show you with action. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you could never own. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you could never own. So fight and fight and die for the things you know you love. Do what you think is right and see life do what you want. So fight and fight and die for the things you know you love. Do what you think is right and see life do what you want. So give me all the scars, I'm a human being. Cover them with tattoos so you can't see. Knew it from the start, you had problems with me and the things I could be, I just wish I had seen. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you could never own. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you can never own. So fight and fight and die for the things you know you love. Do what you think is right and see life do what you want. So fight and fight and die for the things you know you love. Do what you think is right and see life do what you want.
की आता हा जो टॉप बॉक्स आहे तो आता मागे लागणार आहे. आणि टॉप बॉक्ससाठी हे बघा एक कनेक्शन घेतलेलं आहे इथे मी मागे, आणि इथे डायरेक्ट फक्त वायर इन करायची, मग लगेच कनेक्ट करतो, म्हणजे पाहिजे असं काढू शकतो आणि पाहिजे तेव्हा लावू शकतो. तर ही साईडची पट्टी एक नवीन लावली आपण, ही तुटली होती. आणि ह्या दोन लाईट्स नवीन लावल्या इथे. ह्या दोन लाईट आता माझ्या लाईट जुन्या झालेल्या त्या, तर आता ह्या नवीन लावल्या इथे आपण. हा बघा भाई कशा वाटतात सांगा. की म्हणजे माझ्या एक होतं माझं जुनंवालं, त्याला कलर करून मी ठेवलेलं होतं. आता ते काढून जुनं काढलं, ते कलर करा देईन आणि हे नवीन आता लावलं आहे. तर गाडी आपली परत चकाचक झालेली आहे. आणि आता आपण आलो पावसकरमध्ये. नमस्कार, गाडी आपण आतमध्ये घेतलेली आहे. आणि हे बघा मडगाडला मस्त कलर झाला आहे, म्हणजे कोटिंग झालेलं आहे परत एकदा. तर नवीन चकाचक आपलं मस्तपैकी नवीन झालेलं आहे. ते वरून अजून आणताय तिकडनं. तर मित्रांनो तुम्हाला इथे यायचं असेल तर इथे जर तुम्ही अंधेरी साईडने असाल मेट्रोबरोबर तर इथे मरोळचाच मेट्रो इथे समोर, हा बघा हा समोर मरोळ नाका म्हणून मेट्रो आहे. त्या मेट्रोच्या आधीच राईट साईडला तुम्हाला पेट्रोल पंप दिसेल आणि त्या पेट्रोल पंपच्या बाजूला एक गल्ली आहे, त्या गल्लीतनं आतमध्ये यायचं आहे. आतमध्ये आलं की परत राईट साईडला हिरोज म्हणून समथिंग काहीतरी हॉटेल आहे आणि लेफ्ट घ्यायचं आतमध्ये. मग लेफ्ट घेतलं की तुम्हाला असा हा इंडस्ट्री एरिया आहे तो असा दिसेल. मग लेफ्ट घेतला की परत एक राईट घ्यायचं आहे. तर इथे या आणि कोणाचं गाडीचं काम करायचं असेल तर तुम्ही इथे येऊन मस्तपैकी तुमच्या गाडीचं काम करा. आणि एक नंबर आहे मित्रांनो, मटेरियल पण छान वापरलेलं आहे. मटेरियल एकदम तुम्ही जर नवीन नवीन काहीतरी विकत घ्याल ते रॅकेट वगैरे असेसरीज, तर त्याचं वजन आणि ह्याच्या वजनामध्ये भरपूर फरक आहे. हां, ते हे सगळे आपली गार्ड आहेत आणि पूर्णपणे नवीन कलर करून ठेवलेले आहेत. आणि हे बघा हे आपलं मागचं रॅकेट आहे, जिथे टॉप ऑफ बॉक्स लागणार आहे आपला. एवढं मजबूत आणि वजनदार राहतं ना, जबरदस्त. आणि फिनिशिंग बघा, तसं कलर बिलर केलेले आहे, नवीन घेतलेले आहे आता रॅकेट्स असं वाटतंय, एक नंबर. मित्रांनो आपलं मागचं रॅक लागून झालेलं आहे आणि इथे आता पुढचं गार्ड लावतोय आपण. आणि आता काही नवीन स्क्रू वगैरे आली ती लावायला, तर नवीन स्क्रू आता घेऊन यायला लागणार आपण. मित्रांनो थोड्या वेळात आपली पूर्ण गाडी तयार होईल, मग पूर्ण झाली की पूर्ण लुक दाखवेन तुम्हाला. आता गार्ड लागले आपले दादा आपले गार्ड लावतात, स्क्रू आणलेले आहेत आता आणि तो फिटिंग करतो आपण. आणि त्याच्यात आपला तो टॉप बॉक्स लागणार त्याच्यातून. मग ती झाली की मी गाडी बाहेर घेतो आणि मग गाडी बाहेर गेल्या ती पूर्ण लुक बघा कसं वाटतं.
त्याचा रबर पट्टी लावलेली आहे आणि हे जेव्हा ह्याच्या लागेल तर त्याचा आवाज नाही करणार, म्हणून ती रबर पट्टी आहे. आता ह्याच्यावरती उलटी बसायची. वा, आता ही आपली लागली आहे प्लेट आणि ही बॅक रेस्टची पट्टी आहे मित्रांनो, जी इथे लागणार होती अशी, पण हे आपण नंतर लावणार, पण हे आता गरज नाही, आपण सध्या टॉप बॉक्स लावणार आहे. तर आता मित्रांनो मस्त बॅक प्लेट लागलेली आहे आपली, ही बघा. आता हे फक्त फिटिंग करून घेतात, म्हणजे एक अंदाज घेऊन आम्ही लावून बघितला टूल बॉक्स, तर तो जे अंतर आहे ते बरोबर आहे. म्हणजे काय एकदा स्क्रू लागले की परत खोलायचे ना आपल्याला. तर फायनली आपला लागलेला आहे टूल बॉक्स लागला ना आता. या आता स्क्रू फिटिंग झाली की मग आपला टूल बॉक्स लागेल आणि बाकी गार्ड्स लागलेले आहेत सगळे, मागचा गार्ड आणि पुढचा गार्ड दोन्ही लावलेले आहेत. आता फायनली आपला हा मेन जो आहे डबल सेफ्टीसाठी आपला हा बोल्ट आहे, तो अजून एक बोल्ट लागतो. पण दुसरा हा हे एक लॉक आहे, हे लॉक हे पुश केले की आपण डबा काढू शकतो पाहिजे असं, म्हणजे आपल्याला पाहिजे तर रिमूव्ह करू शकतो. आणि इथे ही वायर आहे, ही कनेक्ट करायची, दाखवायला लागतं. तर ही वायर कनेक्ट करायची, तर ही झाली. ब्रेक लाईट दाखवतो, ब्रेक लाईट ही अशी ब्रेक लाईट आपली आहे मागची. हे ब्रेक दाबला की ती मागची बॅक लाईट लागली. आणि हे कनेक्शन पाहिजे तेव्हा आपण काढू शकतो आणि लावू शकतो. फायनली आपली गाडी बाहेर येत आहे. मित्रांनो कशी वाटते कमेंट्स करून सांगा. आता जवळून तुम्हाला परत एकदा आपण फिटिंग वगैरे दाखवतो कसं आलेलं आहे. चला, तर ही ओव्हरऑल गाडीचा आपलं लुक झालेला आहे मस्त. आता फुटाड पण लागलेले आहेत आपले. गाडी एकदम मस्त, ही नवीन कलर करून घेतलेला आपण दोन्ही. गाडी एकदा आपण नंतर वॉश करू. हे नवीन लावलं आपण, म्हणजे नवीन म्हणजे जुनं होतं माझे कलर करून ठेवलेलं आणि जुनं काढलं, आता ते जुनं कलरला टाकेल आणि ठेवून देईल. आणि हे आहे आपलं पूर्ण मागचं सेटअप. तर हा भाई जे एवढं मजबूत झाला ना मित्रांनो, कडक झालेला आहे आता. आणि आपण पण आता ट्रॅव्हलसाठी राईडसाठी तयार झालेलो आहोत. मस्त की बॉक्स लागलेला आहे. हा कसं वाटलं मित्रांनो? आणि तुम्हाला आवडला असेल तर सांगा कसा आहे. आणि तुम्हाला पण कोणाला गाडी अशी ती करून घ्यायची आहे, स्वतःची मॉडिफाय करायचं असेल, गार्ड टाकायचं असेल ते इकडे पावसकर रियाज भाई त्यांच्याकडे या. कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांना भेटा. तुम्हाला तुम तुम्ही गाडी दाखवा, ते तुम्हाला डिझाईन पण सांगतील कसं करायचं. तुम्हाला बॅकरेस्ट पाहिजे तर बॅकरेस्टसाठी कसं करायचं तेही सांगतील. पण मटेरियलमध्ये मित्रांनो एक नंबर वापरतात, खरं आहे. आणि जे तुम्हाला मार्केटमध्ये मिळतं, रेडीमेड मिळतं, त्याच्यापेक्षा हे मटेरियल फार भारी आहे. तुम्हाला चांगलं करून मिळतं, योग्य मटेरियल मिळते. आणि स्टीलमध्ये पण मिळतं, स्टीलचं मटेरियल पण ह्यांच्याकडे आहे. मी स्टीलमधून नाही केलं तर माझं गार्ड आहे ब्लॅकचं, आणि मग हे मी स्टीलमध्ये केलं तर बरं नाही वाटलं असतं, म्हणून मी हे लोखंडमध्ये करून घेतलं आहे आणि चांगल्या क्वालिटीमध्ये. तर तुम्ही पण या इथे, तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर टाकला आहे, जर तुम्हाला वाटलं तर तुम्हाला गाडीला रेस लावायचं तर नक्की करून घेऊया. चला, आणि माझ्या साईडचे रेस लावायचे आहेत ते लावून घेतो, ते राहिले. तर आता मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तब तक बाय बाय बाय.
तो मित्रांनो कैसा लगा आपको अजय भाई का टॉप बॉक्स? अच्छा लगा होगा. आ, मैंने भी देखा है बहुत सारे रिव्यू ये टॉप बॉक्स का, अच्छा ही है. मेरा एक दोस्त भी लिया था कुछ दिन पहले, उसका भी चांगला अवस्था, क्या बोलता है, चांगला अवस्था ना, क्या बोलता है, हाँ चांगला एकदम.
चांगलं चांगलं.
सो आप लोगों का अगर ये ज़रूरत है ये वाला टॉप बॉक्स आप अगर आपका स्कूटी में या बाइक में लगाना चाहते हो तो अजय भाई डिस्क्रिप्शन में दे देना दुकान का नाम फार्म जो भी है, लगा सकते हो, भारी चीज़ है, एक बार लगा लो, एक इसको लगा डाला तो लाइफ झिंगा लाला.
हां हां, एकदम एकदम
सो देखते रहिए.
होय महाराजा.
बारा देवाच्या बारा वेशीच्या बारा वाडीच्या देवा, होय महाराजा.
होय महाराजा.
आता आम्ही काय चाललो आहोत श्रीवर्धनला.
होय महाराजा.
होय महाराजा, जे चाललो आहोत ते सुखरूप आमचा प्रवास होऊ दे.
होय महाराजा.
आमचे सतराचे झाले दोन, ते उरलेला का पंधरा का सद्बुद्धी लागू दे.
दोन. होय महाराजा. होय महाराजा.
तरी अजिबात नाही आहे. तर रोड आपल्या बापाचा असा झालाय आणि आम्ही चालवतोय रॉंग साईडने पण चालवतोय, इकडं पण चालवतोय, तिकडं पण चालवतोय. म्हणजे रस्ता आपलाच आहे काय, म्हणजे रात्रीचा म्हणजे रहदारीच नाही आहे असं आहे.